नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्वांचं स्वागत करतो. प्रत्येक ग्रहाचं प्रत्येक स्थानामध्ये काय फळ मिळणार आहे याची सिरीज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो. त्यामध्ये सूर्य आणि चंद्राचं प्रत्येक स्थानामध्ये काय फळ मिळणार याचे स्वतंत्र व्हिडिओ आम्ही ऑलरेडी पब्लिश केलेले आहेत. तर आता मंगळ ग्रहाचं प्रत्येक स्थानामध्ये काय फळ मिळेल हे आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. नेहमीप्रमाणेच मी इथे असं सांगू इच्छितो की प्रत्येक ग्रहच त्या त्या स्थानामध्ये असताना तो कोणत्या ग्रहाच्या युतीमध्ये, दृष्टीमध्ये आहे, वक्री आहे का मार्गी आहे, अस्तंगत आहे का उदित आहे इत्यादी अनेक गोष्टींचा विचार करायला लागतो. तरीसुद्धा प्रामुख्याने प्रत्येक स्थानामध्ये मंगळ ग्रह काय फळ देईल हे आपण या व्हिडिओमार्फत सविस्तर ग्रंथाच्या आधारे जाणून घेऊयात. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. आता कुंडलीतलं पहिलं स्थान जे असतं ज्याला लग्नस्थान म्हणतात, त्या लग्नस्थानामध्ये जर तुमचा मंगळ ग्रह विराजमान असेल तर त्याचं फळ शास्त्रामध्ये देताना शास्त्रकार सांगतात, विलग्ने कुजे दंडलोहाग्निभीतिस्तपेन मानसम केसरीकिन द्वितीयः कलत्रादिघात शिरो नेत्रपीडा विपाके फलानाम सदैवोपसर्गः. शास्त्रकार सांगतात एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत लग्नी म्हणजे लग्नस्थानी मंगळ असेल तर त्याला लोखंडी वस्तू आणि आगीपासून भय असतं, त्याला मानसिक त्रास जाणवू शकतो. मंगळ जर लग्न कुंडलीमध्ये पापदृष्टीत पापग्रहांच्या युतीत नीच राशीचा असेल, नीच रास म्हणजे कर्क राशीचा जर मंगळ लग्नस्थानी असेल तर किंवा पापग्रहांच्या युतीत असेल तर त्याची पत्नी, पती किंवा इतर प्रियजनांचा नाश होतो, म्हणजेच त्यांचा मृत्यू होऊ शकतो, वियोग होऊ शकतो. डोके आणि डोळे अशा लोकांचे सतत दुखत असतात, ॲसिडिटीचा त्रास असतो. कार्य पूर्ण होण्याच्या वेळी नेहमी समस्या निर्माण होतात, म्हणजे कार्य पूर्ण होत नाही. या व्यक्तीची उष्ण प्रकृती असते, धैर्य, आत्मविश्वास भरपूर व साहसी वृत्ती देखील असते. असा मनुष्य जास्त व्यवहारी आणि स्वतंत्र वृत्तीचा असतो. प्रत्येक कामात अकारण घिसाडघाई व त्यामुळे नुकसान होण्याचा यांचा संभव असतो. घरगुती सुख फारसं नसतं, भाजणं, जखमा होणं वगैरे गोष्टी सतत घडायची प्रवृत्ती असते. तुमच्या जन्मकुंडलीमध्ये द्वितीय स्थानामध्ये म्हणजे धनस्थानामध्ये जर मंगळ ग्रह विराजमान असेल तर शास्त्रकार ज्योतिषात असं सांगतात की धातुर्वाद कृषी क्रियाटन पर कोपी कुजे वित्तगे, म्हणजे धनस्थानामध्ये जर मंगळ ग्रह पत्रिकेमध्ये असेल तर मेटल्स म्हणजे धातूंसंबंधी व्यवसाय किंवा नोकरी केल्यास फायदा होतो. सतत वादविवाद करण्याची अशा लोकांची प्रवृत्ती असते, किंबहुना भांडखोर स्वभाव असतो. मिथुन तूळ कुंभ राशीचा मंगळ म्हणजेच मिथुन तूळ किंवा कुंभ राशीचा मंगळ जर धनस्थानामध्ये असेल तर शेती व्यवसायामध्ये फायदा होतो. अग्नी राशीचा म्हणजे मेष, सिंह आणि धनु या राशींचा मंगळ जर धनस्थानी असेल तर मशिनरी, लाकूड, कोळसा यांच्यापासून लाभ होत असतो. सतत प्रवास करण्याची अशा लोकांना आवड असते. असे लोक क्रोधी म्हणजे रागीट स्वभावाचे असतात. अशी व्यक्ती निर्दयी थोड्या अशा स्वभावाची असायची शक्यता आहे. निर्धन असते म्हणजे हातात पैसा टिकत नाही आणि उगीचच विरोधाला विरोध करायचा स्वभाव अशा व्यक्तींचा असतो. जन्मकुंडलीमध्ये तृतीय म्हणजे पराक्रम स्थानामध्ये जर मंगळ ग्रह विराजमान असेल तर ज्योतिषात सांगितलंय की तृतीये भूसुते जात प्रतापी शील संयुतः रणे शूरो राजमान्यो विख्यातश्च प्रजायते. पराक्रम स्थानामध्ये जर मंगळ असेल तर अशी व्यक्ती धैर्यशील, प्रतापी अशी असते. रणांगणामध्ये विजय प्राप्त करून देणारा असा हा मंगळ सांगितलेला आहे. राजमान्यता अशा व्यक्तींना मिळते. राजकीय क्षेत्राशी संबंध असतो. येथील मंगळ बंधू भगिनींच्या सुखास मात्र चांगला नसतो. काही वेळेला प्रवासात अपघाताचा धोका असतो. असा मनुष्य अत्यंत निष्काळजी स्वभावाचा असू शकतो. अशांना कानाचा त्रास संभवतो. दुसऱ्यावर जबरदस्ती करणारा, लढाऊ वृत्तीचा, शेजारी लोकांशी न पटणारा असा या लोकांचा स्वभाव असतो. येथे मंगळ ग्रह राहू किंवा शनीने पीडित किंवा त्यांच्या युतीत दृष्टीत असेल तर मानसिक त्रास उत्पन्न करतो. मंगळ ग्रह पराक्रम स्थानात राहू किंवा शनीच्या युतीत असेल तर भावंडांस देखील असा मंगळ वाईट सांगितलेला आहे. जन्मकुंडलीत चतुर्थ स्थानामध्ये जर मंगळ ग्रह विराजमान असेल तर हा मंगळ घरामध्ये कलह, वादविवाद निर्माण करणारा असतो. आठव्या वर्षी पित्याला अरिष्ट येते आणि आईला काही ना काही शारीरिक त्रास संभवतात, कारण हे मातृस्थान आहे. या स्थानात मंगळाचा पापग्रहाबरोबर युत्या असतील तर सांसारिक जीवनात प्रिय माणसांचा वियोग निर्माण करतात आणि राहिलेलं आयुष्य कौटुंबिक अडचणी भोगण्यात जातं. मंगळ जर शुभ ग्रहाबरोबर इथे असेल म्हणजे मंगळ जर गुरु किंवा शुक्राबरोबरती चतुर्थ स्थानामध्ये जर विराजमान असेल तर चांगली फळं देतो. मंगळ जर मकर, वृश्चिक किंवा मेष राशीचा जर चतुर्थ स्थानामध्ये असेल तर वाहन सौख्य, घराचं सौख्य, जमिनीचं सौख्य चांगलं मिळवून देतो. अशांची आई दीर्घायुष्य असते व आईचं सौख्य देखील मिळतं. कर्क राशीचा मंगळ म्हणजे नीच राशीचा मंगळ म्हणलेला आहे, तर कर्क राशीचा मंगळ किंवा मृत्यू स्थानाच्या अधिपती बरोबर जर मंगळ चतुर्थ स्थानामध्ये असेल तर मातेच्या आरोग्यास तो अनिष्टकारक समजावा.
जन्मकुंडलीतलं पंचम स्थान म्हणजे संतती स्थानामध्ये जर मंगळ विराजमान असेल तर असे लोक स्वतः सुखासक्त असतात. येथील मंगळ बलिष्ठ असता व्यापारात फायदा देतो. पंचमातील मंगळ संतती देतो पण संतान सुख देत नाही असं सांगितलेलं आहे. विषम राशीतला मंगळ जर असेल म्हणजे एक तीन पाच सात नऊ अकरा स्थानात मंगळ असेल तर पुत्र संतती देण्याची शक्यता असते. स्त्रीच्या कुंडलीत पंचमातील मंगळ गर्भपात किंवा मासिक पाळीचे आजार किंवा बाळंत रोग उत्पन्न करतो. वृश्चिक लग्नास मीन राशीचा मंगळ म्हणजे बारावा आकडा जर तुमचा पंचम स्थानात, त्याला मीन रास म्हणतात, त्या मीन राशीचा मंगळ जर पंचमात असेल तर पुत्र संतान देतो. जलराशीत पंचमात मंगळ असेल तर संतती लवकर देतो. या पंचम स्थानामध्ये शनी मंगळ, राहू मंगळ, केतू मंगळ या युत्या संततीस घातक असतात. येथे मंगळ असेल तर विद्याभ्यासात अडथळे निर्माण करतो, परंतु मंगळ जर उच्च राशीचा स्वराशीचा असेल तर अडथळे देत नाहीत. शिक्षण व उच्च शिक्षण पूर्ण होतं. पंचमातील मंगळ जठराग्नी प्रदीप्त ठेवत असतो. पचनशक्ती तीव्र असल्याने या लोकांना भूक पटकन लागते. अग्नी राशीचा मंगळ म्हणजे मेष, सिंह आणि धनु या अग्निराशी आहेत. त्या अग्निराशीचा मंगळ जर पंचमात असेल तर सेना, पोलीस, मिलिटरी, फॉरेस्ट, विमानविद्या, motor driving, technology, automobile, engineering इत्यादी शिक्षण प्राप्त होतं. वायू राशीचा म्हणजे मिथुन, तूळ आणि कुंभ या वायू राशी आहेत. तर वायू राशीचा मंगळ जर इथे असेल पंचमात तर वैद्यकीय, डॉक्टर किंवा कायदे यांचे शिक्षणास तो अत्यंत उत्तम सांगितलेला आहे. जन्मकुंडलीमध्ये सहाव्या स्थानामध्ये म्हणजे रोग किंवा शत्रू स्थानामध्ये मंगळ जर असेल तर शास्त्रात सांगितलंय षष्ठे भौमे शत्रुहीनो नानार्थैः परिपूरितः लालस पुष्टदेहश्च शुभचित्तश्च जायते. या सहाव्या स्थानामध्ये जर मंगळ असेल तर मनुष्याला विषयासक्त बनवतो व राजकारणात तो यशस्वी करतो. अशा व्यक्तींना नातेवाईकांकडून त्रास संभवतो. येथील मंगळ दूषित जर असेल तर अपघात, नुकसान व मालकाकडून त्रास संभवतो. बलवान मंगळ म्हणजे मकर राशीचा, मेष राशीचा किंवा वृश्चिक राशीचा मंगळ जर असेल तर तो बलवान समजलेला आहे. तर बलवान मंगळ मात्र शत्रूंचा नाश करतो. जठराग्नी अशांचा प्रदीप्त असतो. येथील मंगळ शनीनी किंवा राहूनी दूषित असल्यास ऑपरेशन केल्याने किंवा कोणत्याही जखमेमुळे दुःख होते. रेव्हेन्यू किंवा पोलीस खात्यात नोकरी करणाऱ्यांना हा मंगळ अत्यंत चांगला सांगितलेला आहे. मंगळ जर दूषित असेल तर अशा व्यक्तीवर विषप्रयोग होण्याची शक्यता असते किंवा फूड पॉयझनिंगचा त्रास होतो. येथील मंगळ स्थिर राशीत, स्थिर राशीत म्हणजे वृषभ, सिंह, वृश्चिक किंवा कुंभ या स्थिर राशी आहेत. या स्थिर राशीत जर मंगळ असेल तर घसा दुखणं, हृदयविकार, मुतखडा, टॉन्सिल्स सारखे आजार संभवतात. द्विस्वभाव राशीतील मंगळ म्हणजे मिथुन, कन्या, धनु आणि मीन या द्विस्वभाव राशी आहेत. या द्विस्वभाव राशीत जर मंगळ असेल षष्ठ स्थानात तर फुफ्फुसाचे विकार व क्षयरोग दाखवतो. चर राशीतील मंगळ म्हणजे मेष, कर्क, तूळ आणि कुंभ, तूळ आणि मकर या चर राशीत जर मंगळ षष्ठात असेल तर भाजणे, पोळणे, जड जळणे, किडनीचे विकार, संधिवात, ज्वर येणे वगैरे गोष्टी दाखवत असतो. सप्तम स्थानामध्ये अर्थात विवाह स्थानामध्ये जर जन्मपत्रिकेत मंगळ असेल तर ज्योतिषात सांगितले भूमिपुत्रे सप्तमगे रुधिराक्तोपि कोपवान नीच सेवी वंचकश्च निर्गुणोपि भवेन्नरः. सप्तम स्थानामध्ये जर मंगळ असेल तर वैवाहिक सुख कमी मिळतं अशा व्यक्तींना. कदाचित एकमेकांना वेगळे राहायचे प्रसंग आयुष्यामध्ये येतात. नेहमी उभयतांमध्ये भांडणं होत असतात. धंद्यामध्ये उघड शत्रू फार निर्माण होतात. कोर्टातील कामात असा मंगळ अपयश देत असतो. भागीदारीचे धंद्यामध्ये अजिबात नफा होत नाही. सप्तमात मंगळ असणाऱ्या मनुष्यास मुद्दाम भांडण उकरून काढण्याची एक सवय असते, त्यामुळे त्यांचं नेहमी नुकसान होतं. स्त्रियांचे कुंडलीत मंगळ सप्तमात असेल तर वरील प्रकार विशेष दिसून येतो. या लोकांना रक्तासंबंधीचे आजार होण्याची शक्यता असते. सप्तमातील मंगळ हा दाम्पत्य सुखातील स्वास्थ्य नाहीसं करत असतो. अशी जोडपी पुष्कळ वर्ष एकत्र संसार करतात. संसार किंवा मुलं बाळं सुद्धा अशा व्यक्तींना होतात, मात्र संसारामध्ये शांतता व समाधान नांदत नाही. हा मंगळ अशुभ ग्रहांच्या युतीत किंवा दृष्टीत जर सप्तमात असेल तर वैधव्यत्व किंवा विदुरत्व किंवा घटस्फोट संभवतो. सप्तमामध्ये उच्च राशीचा म्हणजे मकर राशीचा मंगळ जर सप्तमात असेल तर बऱ्यापैकी वैवाहिक जीवनात सौख्य प्रदान करत असतो. अष्टम स्थानामध्ये म्हणजे मृत्यू स्थानामध्ये जर जन्मकुंडलीत मंगळ असेल तर हा दीर्घायुष्यास पोषक नसतो. अष्टमातील ग्रह मृत्यूच्या वेळचे आजार दर्शवतात. येथील मंगळ शनी, राहू, केतू यांनी युक्त किंवा दृष्ट असता एकाएकी किंवा अपघातात मरण दर्शवतात. अष्टम स्थानात एकटा मंगळ मात्र कधीही अपघात दाखवत नाही. हा मंगळ पापग्रहांच्या युती दृष्टीत बिघडला असेल तर अपघात व्हायची शक्यता असते. येथील मंगळ गुरुनी दृष्ट असता लहानशा आजाराने मृत्यू येईल असं समजावं. अष्टमातील मंगळ हा मेष, वृश्चिक किंवा मकर राशीचा असेल तर कोणत्या तरी नातेवाईकाच्या मृत्यूपत्राद्वारे जमीन किंवा इस्टेट मिळण्याचा संभव असतो. कुंडलीत नवमस्थानी म्हणजे भाग्यस्थानामध्ये मंगळ ग्रह जर विराजमान असेल तर पराशर ऋषी सांगतात, पराभवमनर्थेच धर्मे पापरुची क्रिया. नवम स्थानात मंगळ असेल तर हेकेखोर स्वभाव, दुसऱ्याचा द्वेष करणारा आणि वेळप्रसंगी खोटं बोलणारा असा हा मनुष्य असतो. त्याची धार्मिकतेकडे प्रवृत्ती नसते. विशेषतः जलराशीत, जलराशी कोणत्या तर कर्क, वृश्चिक आणि मीन या जलराशीत जर नवम स्थानी मंगळ असेल तर प्रवासात अपघात होण्याचा संभव असतो. या लोकांची धार्मिक मतं थोडी धर्मवेडी असतात. अग्निराशीमध्ये म्हणजे मेष, सिंह आणि धनु या अग्निराशी आहेत. त्या अग्निराशीत जर मंगळ असेल तर अशा मनुष्याची वृत्ती काही अंशी बंडखोर स्वभावाची असते. दुसऱ्याची कोणतीही गोष्ट ऐकण्याची यांची तयारी नसते. अशा लोकांनी आपला उतावळेपणा जर ताब्यात ठेवला तर चांगलं कार्य होऊन समाजसेवा त्यांच्या हातून निश्चित घडू शकते. आता दहावं स्थान, दहावं स्थान म्हणजे कर्मस्थान. या कर्मस्थानी जर पत्रिकेमध्ये मंगळ असेल तर कर्मस्थाने महीपुत्रे शुभकर्मा शुभान्वितः सुपुत्री स्यात् सुखी शूरो गर्विष्ठोपि भवेन्नरः असं शास्त्र सांगतं. कर्मस्थानामध्ये जर मंगळ असेल तर अशी व्यक्ती कुलदीपक असते. अशी माणसं महत्वाकांक्षी स्वभावाची असतात. दुसऱ्यावर सत्ता गाजवण्याची पात्रता त्यांच्या अंगी असते. असा मनुष्य फार शूर, धाडसी व निडर स्वभावाचा असतो. अतिशय मोठ्या अधिकार पदावर अशी लोकं असू शकतात. लोकांवर वजन असतं, सारासार विचारशक्ती असते, मात्र स्वभाव फार विषयी असतो. पोलीस, अंमलबजावणी खात्याचे लोक, मॅजिस्ट्रेट, रेव्हेन्यू ऑफिसर, लष्कर खात्यातील वरच्या दर्जाचे लोक व जे लोक खाजगी धंद्यामध्ये असून कारखान्याचे किंवा गिरणीचे मालक, चालक, मॅनेजर आहेत, अशा लोकांच्या पत्रिकेत दशमस्थानात बलवान मंगळ असू शकतो. दशमस्थानामध्ये मंगळ निर्बली असेल, निर्बली म्हणजे कर्क राशीचा किंवा शत्रू राशीचा म्हणजे मिथुनेत किंवा कन्येमध्ये मंगळ असेल किंवा अस्तंगत असेल तर किंवा अशुभ ग्रहांच्या दृष्टीत असेल तर लोकांकडून निंदा होण्याचा किंवा आपली आबरू जाण्याचा संभव असतो. कुंडलीत एकादश स्थानी म्हणजे लाभस्थानी मंगळ असेल तर संततीस पीडा निर्माण करतो. या लोकांचे मित्र मतलबी, ढोंगी स्वभावाचे, पैशाचे बाबतीत बुडवणारे असे असतात. येथे जलराशीत म्हणजे कर्क, वृश्चिक किंवा मीन या जलराशीत मंगळ असेल तर मित्रांचे संगतीमुळे दारूचं व्यसन लागायची शक्यता असते. येथे मंगळ असून त्यावर बुधाचा अशुभ योग असेल तर मित्रांकडून फसले जाण्याचा संभव असतो. या ठिकाणी मंगळ व्यसनामध्ये, चैनीमध्ये पैशाचा अपव्यय करायला लागतो. पैसे कमवण्याची पात्रता अंगी असून देखील पैसा टिकत नाही. असा अशा प्रकारे हा मंगळ इथला फळ देत असतो.
कुंडलीत बाराव्या स्थानी म्हणजे व्ययस्थानी जर मंगळ विराजमान असेल तर नयन विकृत क्रूरो अदारो व्यये पिशुनो अधमहा असं फळ सांगितलंय शास्त्रामध्ये. या स्थानातील मंगळ अशुभ समजावा. खर्च अतिशय करण्याची अशांना सवय असते, शत्रू फार निर्माण होतात. अशा लोकांना डोळ्यांचा त्रास निश्चित संभवतो. मंगळ या स्थानी शनी इत्यादी ग्रहांनी अशुभ दृष्ट असेल तर कर्ज करण्याची सवय असते. शनी मंगळ, मंगळ राहू, मंगळ केतू वगैरे युत्या बाराव्या स्थानी असता मनुष्य नेहमी कर्जबाजारी राहायची शक्यता असते. अनेक उलाढाली करण्याची अशा लोकांना सवय असते. धंद्यामध्ये नुकसान संभवते. मंगळ शुक्र जर या स्थानी असतील तर असा मनुष्य अनितीने वागणारा असतो. अशा प्रकारे बारा स्थानामध्ये मंगळ ग्रह काय काय फळं देईल हे आपण जाणून घेतलं. मी मगाशी सांगितलं मंगळाची पोझिशन नीट विचारात घेऊन हे फलित वर्तवावं लागतं, पण ढोबळ मानाने आम्ही हे बारा स्थानाचं फलित सांगायचा प्रयत्न केला आहे. जास्तीत जास्त ज्योतिष प्रेमींपर्यंत किंवा सश्रद्ध व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ आपण जरूर शेअर करा. नमस्कार.